राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना वेग येताना पाहायला मिळत आहे. याच पार्श्वभूमीवर आज राज्य सरकारनं मोठा निर्णय घेत जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्यांसाठी अध्यक्ष, उपाध्यक्ष व विषय समित्यांच्या सभापतीपदांचं आरक्षण जाहीर केलं आहे. राज्यातील एकूण 34 जिल्हा परिषदांच्या अध्यक्षपदांसाठीचे आरक्षण सरकारनं आज अधिकृतपणे घोषित केलं आहे. सोलापूर जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदासाठी ओबीसी मागास प्रवर्गासाठी राखीव करण्यात आला आहे. यामुळे सोलापूर जिल्ह्यातील राजकीय घडामोडींना आणखी वेग येण्याची शक्यता आहे. यासोबतच ठाणे, पालघर, पुणे, नाशिक, औरंगाबाद आदी जिल्ह्यांच्या अध्यक्षपदांचं आरक्षण देखील निश्चित करण्यात आलं आहे. राज्य शासनाकडून या संदर्भात अधिकृत परिपत्रक जारी करण्यात आलं आहे. पंचायत समित्यांच्या पातळीवरही अध्यक्ष आणि उपाध्यक्ष पदांचे आरक्षण निश्चित करण्यात आलं आहे. या आरक्षणामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा आराखडा स्पष्ट होत चालला आहे.